पहिली हाय.
नको पडायचं नसं. इथे बस.
मीना मीना पहिली हाय.
हे बघ बाळा, हे बघ, इथे बस. एक विद्यार्थी
एक किल्ला मला औषधी.
एक झाड, एक झाड.
एक झाड.
एक विद्यार्थी
एक दाती.
एक झाड.
एक झाड.
झाडे लावा फार फार.
झाडे लावा फार फार. कोठे हाये?
झाडे आपली संपत्ती.
झाड आपले संपत्ती संपले न.
संपत्ती आहे झाड आपले. काय संपत्ती आहे? झाडांपासून काय मिळतं बाबू? फुलं, फळं, अजून लाकूड, सावली.
फुलं, फुलं, लाकूड, छोली.
हम्म, किती फायदे आहेत ना? खूप फायदे आहेत की नाही?
हिंदी बोलतायत.
हां,
हिंदी हिंदी
हिंदी हिंदी बोलायचं तुला असं?
हिंदी बोलतायत.
हिंदी बोलते. पेड़ लगाओ,
पेड़ लगाओ,
पेड़ बचाओ, पेड़ को हरा भरा रखो.
माई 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 हिंदी बोलता है.
हाँ, हम्म, हिंदी बोलना है.
आपको हिंदी हिंदी.
हाँ, मेरा नाम प्रकृति है.
मेरे नाम है माई.
प्रकृति, प्रकृति है.
मेरे नाम ने माई. मेरे नाम है माई.
तुझे तेरा नाम क्या है? प्रकृति. हाँ, प्रकृति.
माझे नाव आहे. तुमचे नाव घे ना. मी जे मेजे ना मी असे खरा दिखती हूँ माई.
आता पोएम बोल. अभी अभी क्या बोलने का?
और हिंदी बोलता है.
पेड़ लगाओ.
पेड़ को नीला पेड़ आंबा कर देगा.
हे बघ, तू आंबा लावला ना बाबू. हे बघ, आंबा लावला बाबूने. त्याच्यावर अजून माती टाकायची आपण. हं? मग त्याचं झाड तयार होईल. काय होईल? इथे पण लावायचं आपण आता. बाबू झाड लावणार आहे. अजून जागतिक वसुंधरा दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खूप झाडे लावा, खूप पाऊस पडेल आणि सर्व निसर्ग सुंदर दिसेल. निसर्गाची घेऊ काळजी. हं? धन्यवाद.
धन्यवाद.